म्हणजे एकदम इथून मानतो मी माझ्या पोरांसारखा. त्याच्यामुळे म्हणजे असं वाटत नाही का त्याला कधी माझ्यापासून कधी असं लांब व्हावा असा मथुर.
आणि म्हणजे तुमचं गैवरेला कंठ तुमचं नातं काय आहे आणि तेच सांगताय. आणि ही गर्दी मला वाटते मथुरनं कमावली, त्याच्याबरोबर एक तुमचंही एक प्रेझेंटेशन आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं सगळ्यांशी बोलताय, फोटो काढताय, ही प्रेम सगळ्या गोष्टी आहेत, हे तुमचं बी नेचर त्याला कारणीभूत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं तो मथुरनं जे शिकवलेलं आहे काय काय गोष्टी तुम्ही म्हणलाय मला पाठीमागच्या मुलाखतीतही तुम्ही सांगितलेलं आहे की मथुरनं मला म्हणजे ज्यावेळेस माझे असं कुठलाही वाईट प्रसंग आला त्यावेळेस उभा राहिला तो.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
मित्रांनो, नेहमीप्रमाणे म्हणजे नेहमी चर्चेत असतात बैलही, बैलामुळे ते असतात. बैलाचा वाढदिवस झाला आणि वाढदिवस झाल्यानंतर एक प्रत्येक मालकाला एक असतं की ती अटॅचमेंट. तर मथुर आणि मी पाठीमागं ते आवर्जून मुलाखतीत सांगितलं तर मथुरचं प्रतिरूप राहुल दादांच्यात दिसतं आणि राहुल दादांचं प्रतिरूप मथुरच्यात दिसतं. एवढं तुमचं म्हणजे कॉम्बिनेशन आहे.
आज खरं तर पेडगावचा मैदान आणि या पेडगावचा जो मैदानाचं नियोजन करतायत आपले मोरे दादा, खूप आभार व्यक्त करतो तुमचे. एवढा शिस्तबद्ध मैदान, आज 50 गट 11 वाजाच्या आत पळवले, 7:30ला कंप्लीट गाडी पळवली. मी आज 7 वाजल्यापासून लाईव्ह बघत होतो. म्हणजे त्यांच्याबद्दल बोलू तेवढं कमी आहे. असे जर मैदानं एकदम पद्धतशीर आणि सिस्टमॅटिक झाले ना तर आपल्या शर्यती क्षेत्राला कुठेतरी अजून गोडवा येईल आणि आनंदाचे दिवस येतील. कारण की कुठे कुठे कधी कधी रात्र झाल्यामुळे मैदानं कॅन्सल होतात, कधी कधी नियोजन व्यवस्थित नसतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. तर आज खरोखर त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सँडी भाऊ आज खरोखर जो माझा फॅन फॅमिली कुटुंब आहे, आज मी एवढा भावूक झालो ना, आणि भावूक झालो त्यांना बघून आणि त्यांचा जल्लोष बघून आणि त्यांचा प्रेम बघून, म्हणजे खरोखर मी त्यांना म्हणजे हात जोडून त्यांना काय बोलू त्यांच्याबद्दल काय मला कळत नाही. कारण की त्यांनी एवढा प्रेम दिला, आज मैदानातून जाताना एवढा जल्लोष आणि त्यांचा प्रेम आणि आनंद पाहून मी खूप माझे जेवढे पण माझा फॅन फॅमिली कुटुंब असेल, मी तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. असाच प्रेम सदैव आशीर्वाद तुमचा ठेवा.
म्हणजे आज या सँडी भाऊ इथून गेलो तिकडून येताना पण काय सोडत नव्हते, म्हणजे यांचा प्रेम होता अतिशय.
हम्म.
आज म्हणजे या पेडगाव मैदानाला दिसला मला.
हम्म.
याच्या आधी पण तुम्हाला माहिती, जेव्हा सातेआईच्या नावाने सातेवाडीच्या नावाने मैदान होता, पहिलाच मैदान आपला मथुर इथे पळाला होता.
हम्म. बरोबर.
3 फेरे रितसर आपले फायनल केली होती. त्याच्यानंतर गेल्या वर्षी 3 नंबर आला होता मथुरचा पेडगावच्या मैदानाला.
हम्म.
ना आज गट पास केला. हे फक्त फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्यासाठी गट पास केला आणि आनंद खूप सर्वांना जो आनंद भेटतोय त्याच्यामध्ये माझासुद्धा आनंद आहे.
हा, आता बर्थडे तुम्ही केला, सेलिब्रेट केला, म्हणजे अगदी मुलाच्या पेक्षाही जवळ तुम्ही मानता, तुमच्या प्रत्येक कृतीतून दिसतं. पण हे नातं काय आहे राहुलभाई, की तुमचं आणि मथुरचं, म्हणजे तुमच्यागत मथुर आहे असले जण म्हणतात. म्हणजे
आज बघा सँडी भाऊ, माझ्यावर खूप सारे असे प्रसंग आले, हल्लासुद्धा झाला, खूप साऱ्या गोष्टी स्ट्रगल केल्या, पण आज पण जो पहिलेपासून थाटामाटात होतो आजही थाटामाटात आहे. आणि आज जी माझ्या मथुरने मला आज या देशभरात महाराष्ट्रभरात जो प्रेम दिला आहे आणि हे सगळे चाहते दिल्यात, त्याच्यामुळे म्हणजे मला याच्या पलीकडे म्हणजे जर मी काय कमवलं असेल तर या सगळ्या गोष्टींना मला माझ्या मथुरमुळे भेटलेल्या आहेत.
हम्म.
या गोष्टी मी कुठेही जावं, आतासुद्धा मी केरलामध्ये होतो, केरलामध्ये किती किती फॅन फॅमिली होती, प्रत्येक ठिकाणी भेटत होते, पण मला जे मथुरने त्यांचा सगळ्यांचा प्रेम दिला आहे ना, आज कुठे पण जावं पण तिथे त्यांचा प्रेम आणि आशीर्वाद दिलेला आहे, त्याच्यामध्ये मी खूप खुश आहे. आणि मथुरशी माझा असा नाता आहे का माझा देव येतो आणि माझं सर्व काही मथुर आहे, तसं माझं कुटुंब आहे, माझी फॅमिली आहे, तसं माझ्यासाठी माझा मथुर आहे. आणि लास्टच्या श्वासापर्यंत माझ्या हृदयामध्ये माझ्या हृदयाचा ठोका माझा मथुर आहे आणि आयुष्यभर माझ्या मथुरची मी सांभाळणी माझ्या मुलाप्रमाणेच करेल आणि आज जी सांभाळणी करतो आहे याच्यापेक्षा 4 पटीने चांगली सांभाळणी करेल जेव्हा मी पळवायचा बंद करणार तेव्हा.
हम्म.
त्या सगळ्या गोष्टी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून मी दाखवत राहील.
बर, पण आता कसं असतो, बैल असतो, बैल पळतो, प्रसिद्ध असतं, सगळ्या गोष्टी होतात, पण एक असतं की ह्या मुख्या प्राण्यांना मला हे असं शिकवून गेला आयुष्यभरात, ही शिकवण मी आयुष्यभर अशी घेऊ शकतो आयुष्यात, अशी कुठली गोष्ट सांगाल की मथुरने ही गोष्ट शिकवून गेला मला?
मला सगळ्यात आधी तर जे जवळचेच माझे मित्र होते आणि माणसं ते ओळखायला शिकवले मथुरने. ज्यांच्यापासून धोका होता मला त्या मित्रांना त्याच्यामुळेच ते मला म्हणजे त्याच्यामुळेच ते लांब गेले.
हम्म.
कारण की आज ना उद्या मला माहीत होतं हे पाठीमागनं हे लोक सुरा घुसवणार आहेत, तर त्याच्यामुळे मला मथुरने माझा म्हणजे या सगळ्या गोष्टींचा आधीच म्हणजे याच्यामधनं या सगळ्या संकटांमधनं त्यांनी या सगळ्या गोष्टी त्याच्या माध्यमातून या लोकांना माझ्यापासून लांब केले.
हम्म. हम्म.
आणि आज जर त्या लोकांना लांब केल्यामुळे मी आज तुमच्या समोर मी उभा दिसतोय.
हम्म.
आणि जर मी सातारा भागात जेव्हा येतो, सातारा असो, कोल्हापूर असो, सांगली असो, जेवढे पण इकडे आपले हे आहेत म्हणजे जिथे जिथे शर्यती असतात आपल्या तिथे तिथे म्हणजे मी एकदम छातीठोकपणे येत असतो, कारण की मला माहीत आहे का मला माझ्यासाठी हा माझा फॅन फॅमिली कुटुंब आज लाखोनी इकडं आहे, तर मी त्यांच्या भरोश्यावर बेफिकर राहतो इकडं आल्यानंतर.
बरं, आता मथुर वाढदिवस म्हणजे वर्ष जगण्यातली कमी होणं आपण सेलिब्रेट करत असतो. तर आता मी पाठीमागे विचारलं होतं, तुम्ही इमोशनल झालेला. मथुर म्हणजे वयोवृद्ध होते आणि तो थांबणार आहे कधीतरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे प्रेम खूप म्हणजे आपण म्हणू मथुरचंच प्रेम आहे आणि हे कधीतरी जाणार आहे, ह्याची भीती वाटते का तुम्हाला? कारण काय माहिती आहे का, बैल पाळायला थांबलं की प्रेम कमी होतं.
काय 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 असतं भाऊ माहीत आहे का, अश्रू तर रक्ताचे येतात डोळ्यामध्ये.
काय वाटतंय तुम्हाला?
जेव्हा हे विषय निघतात ना मग आपल्याला सहन नाही होत ना, कंट्रोल नाही होत. कारण की एखाद्याला जर आपण एकदम म्हणजे असं म्हणजे एकदम इथून मानतो मी माझ्या पोरांसारखा, त्याच्यामुळे म्हणजे असं वाटत नाही का त्याला कधी माझ्यापासून कधी असं लांब व्हावा असं मथुर.
आणि म्हणजे तुमचं गहिवरलेला कंठ, तुमचं नातं काय आहे आणि तेच सांगताय. आणि ही गर्दी मला वाटते मथुरनं कमावली, त्याच्याबरोबर एक तुमचंही एक प्रेझेंटेशन आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं सगळ्यांशी बोलताय, फोटो काढताय, ही प्रेम सगळ्या गोष्टी आहेत, हे तुमचं बी नेचर त्याला कारणीभूत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तो मथुरनं जे शिकवलेलं आहे काय काय गोष्टी तुम्ही म्हणलाय मला पाठीमागच्या मुलाखतीतही तुम्ही सांगितलेलं आहे की मथुरनं मला म्हणजे ज्यावेळेस माझे अशा कुठलाही वाईट प्रसंग आला त्यावेळेस उभा राहिला तो. आता आता मला सांगा, आणि मी तुम्हाला नेहमी आडवे तिडवे प्रश्न विचारत असतो, पण मथुर कसं आहे, मथुरचं तुम्ही बघितलं असेल, मथुरचं तुम्ही सांभाळ करताना तुम्ही एक विशेष काळजी घेताय, पण काय होतंय मला तुम्ही आवर्जून सांगावं, मथुर मथुरच होतंय, बाकी म्हणजे बैलांना तेवढं इम्पॉर्टंट भेटत नाहीत. म्हणजे तुमच्याकडे एवढी गर्दी होती की तुम्हाला श्वास बी घेता येत नाही, तर हे कुठंतरी चुकल्यागत वाटतंय का की एका बैलाला एवढी पॉप्युलरिटी, एका मालकाला एवढी पॉप्युलरिटी?
मी माझ्या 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 आयुष्यामध्ये मी एकदम प्रामाणिक राहिलो आहे, म्हणून हे सर्व पब्लिसिटी मला भेटलेली आहे. मी माझ्या मथुरसोबत कधी चिटिंग नाही केली, कधी खोटा नाही वागलो. जो पण आहे तो बी एकदम वाईट राहिलो आहे नाही, कुठल्या गरिबाचा एक रुपया बघितला. आज जे पण आहे स्वतःच्या कष्टाने पैसे जे कमवतो त्याच्यामध्ये इथपर्यंत येतो ना. सगळे फॅमिली कुटुंबाला मी खुश करत असतो, मथुर खुश करत असतो ना, त्याच्यानंतर जेवढे सगळे खुश होतात मग त्याच्यातून मी पण खुश होतो तेवढाच.
मथुर कुठं कुठं अजून पळणार आहे? तुम्ही पाठीमागं मण्याचा उल्लेख केला आणि त्यांनी खूप जे जवळेकर आहेत त्यांनी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी बोलल्या, तुम्ही सांगितले, आपली चर्चा झाली.
आज Jawalekar दादांच्या घरी तर जाणारच आहे, पण सर्वांसाठी एक खुश खबर आहे, आतुरता आहे. अख्ख्या महाराष्ट्राचे लाडके दोन, एक बकासूर आणि मथुर, सगळ्यांची इच्छा होती काही दोघे पळायला पाहिजेत. आज कुठल्या नंदीने काही चुकी नाही केली. आज जर दोघे महाराष्ट्राचे जर चाहते आहेत तर दोघांनी एकत्र पळायला पाहिजे. तर त्यासाठी येणाऱ्या कुठलाही मैदान असेल, 26 तारीख असेल या कोणता मैदान असेल, त्या मैदानामध्ये मथुर आणि बकासूर 100% पळणार.
आपण तो प्रयत्न केलेला, तुमच्याच शब्दानुसार केलेला, गावात एकत्र आले होते आणि मी त्यावेळेसही सांगितलं, एका मालकाची बैलं नाहीत, ही महाराष्ट्राची बैल आहे, ही महाराष्ट्र प्रेम करतोय, त्यामुळे ही दोन्ही बैल एकत्र पाहिजे.
आज आज मन्या बघा, मन्या परत होणार नाही. आज मन्या पुण्याचा देव आहे, अखंड महाराष्ट्राचा देव आहे, आमचासुद्धा माझासुद्धा देव आहे. तसंच आज मथुर आणि बकासूर माझा देव आहे. तर हे दोघांची इच्छा असेल मनातून, ते मुका प्राणी आहे, मुकानंदी आहे, तो कोणाला सांगणार. पण आज जर दोघे अख्खे महाराष्ट्राचे चाहते आहेत, मग दोघांनी एकत्र पळाल्यानंतर अख्खा महाराष्ट्र खुश होईल. हां, मग त्यामध्ये दोन मालकांनी का एवढा हे केला पाहिजे? मी तर खूप प्रयत्न केले पळवण्यासाठी, तर आज योग जुळला आहे, कारण की त्या मामांचा बी त्यांचा फोन आला होता, वैभवचा पण फोन आला होता. तर मथुर आणि बकासूर 100% पळणार आता.
हा, कारण ज्यावेळेस मी तुम्हाला विचारलं होतं त्यांना, ही म्हणजे तुमची किंवा माझी किंवा अशी इच्छा ना, महाराष्ट्राची इच्छा आहे.
कारण की भाऊ यातमध्ये फॅन फॅमिली खूप दुरावलेली गेलेली आहे दोघांची पण, ते कुठेतरी एकत्र येतील हीच आशा बाळगतो. कारण की एकामेकाला कुठेतरी ट्रोल करणं सोडून देतील आणि प्रत्येकजण प्रत्येकाचे चांगल्यापैकी गुण गातील. नंदी तर चांगले आहेत सगळे, मग नंदीना नका ट्रोल करू, प्रत्येकाने हात जोडून विनंती करतो.
बर, तुमचे कसे आता एवढी पॉप्युलरिटी वाढली, मथुरचं बी एवढं सगळं पूर्ण क्रेज आहे, त्याच्याबद्दल तुमचं म्हणजे एक जबाबदारी खूप वाढली. तर तुम्ही फॅन जे तुम्हाला मानणारी लोक आहेत त्यांना काय सांगाल प्रकर्षाने की कुठल्या कुठल्या गोष्टी पाळल्या पाहिजेत?
मला तर आता त्यांना हौस आहे बघा कुठून कुठून आल्यात, प्रत्येकजण बोलतोय, कोणी नांदेडवरनं आलं आहे, प्रत्येकजण खूप लांबून लांबून आलेले आहेत. तर त्यांचा ते आनंद साजरा करणारच, 100% आनंद साजरा करा, पण असा करा का आपल्यापासून कोणी दुखवला नाही गेला पाहिजे. आणि या शर्यतीला, आपल्या शर्यती क्षेत्राला, आपल्या शेतकऱ्याचा खेळ आहे हा, जिव्हाळ्याचा खेळ आहे, याला कुठे कालबोट नाही लागला पाहिजे. आणि आपल्या कुठेतरी तुम्ही जर मथुरला आणि मला मानत असतील तर सगळे कुठल्याच नंदीला नाव नका ठेवू. धन्यवाद भाऊ.
जाता जाता शेवटचा प्रश्न, आणि मी वेळ घेत नाही आणि जे तुम्हाला प्रेम करणारे लोक यांच्यामध्ये जादा वेळ थांबत नाही.
सर्वांसोबत फोटो काढेल.
जाता जाता शेवटचा प्रश्न घेतो. वाढदिवस झाला, सगळ्या कुटुंबातला हिस्सा आहे, मथुर आहे, सगळ्या गोष्टी आपण बोललो, पण मला जाता जाता हे महत्त्वाचं सांगा, मथुरचं पुढं प्लॅनिंग काय काय असणार, कशा पद्धतीनं करणार आहे?
आता जी जेवढी जनता असणार, त्यांच्या ज्या इच्छा असणार त्या इच्छांसाठी त्यांनी सांगितलं या मैदानाला पळायचं आहे, त्या मैदानाला पळणार, ते सांगणार ते करणार मी. आता मला माझ्या सगळ्या अपेक्षा इच्छा सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत माझ्या मथुरने, त्यामुळे आता मला जनतेला खुश ठेवायचं आहे, त्यासाठी मी मथुरला पळवणार.
चला, हे होते.